नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय माजी उपमहापौर जगदीशभाई गायकवाड यांचे. जगदीशभाई जो जगदीशभाई गायकवाड हे जोरदार शक्ती प्रदर्शन करत आहेत. कळंबोली कामोठे या परिसरामधून शंभर दीडशे गाड्या जे आहेत ताफा जो आहे एक्सप्रेसच्या दिशेने जे ते घेऊन जाणार आहेत आणि जोरदार शक्ती प्रदर्शन जगदीश गायकवाड करणारे त्यांचा पक्षप्रवेश जो आहे तटकरे प्रदेश अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये होत आहे. त्यामुळे जगदीश गायकवाडांच्या पक्षामुळे त्यांच्या कार्यकर्त्यामुळे कर्जत मतदारसंघामध्ये सुद्धा घारेंना फायदा होऊ शकतो. पनवेल महानगरपालिकेमध्ये कळंबोली परिसरामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे आणि कोकणामध्ये सुद्धा सुद्धा आमचे भाई गायक भाई गायकवाडांना जगदीशभाई गायकवाडांना मानणारा एक मोठा वर्ग आहे रायगडामध्ये, कारण पूर्णपणे अनेक वर्ष जे धुरा आहे ते जगदीश गायकवाडांकडे होती. नंतर त्यांना भले पदावरून कोकणची विभाग जबाबदारी देण्यात आली. मात्र जर आपण बघितलं तर जगदीश गायकवाड जोरदार शक्ती प्रदर्शन करत आहेत, अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करत आहेत. त्यामुळे एक ते दीड हजार जे आहेत पूर्णपणे नेण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे जगदीश गायकवाडामुळे एक पक्षाला मोठ्या प्रमाणात उभारणी होऊ शकते. एक दलित चेहरा, आक्रमक होणे आणि सडेतोड बोलणारा असा नेता आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये जगदीश गायकवाडांकडे बोलण्यासाठी महत्वाची भूमिका अर्थात त्यांच्याकडे प्रवक्त्याची जबाबदारी मिळू शकते. शिंदेच्या शिवसेनेत तीन आमदारांना घेण्यासाठी त्यांचा वापर होऊ शकतो. त्यामुळे भविष्यामध्ये एक आक्रमक आणि त्यांचे असलेले अण्णा बनसोडेंशी संबंध, त्यामुळे एक पुन्हा एकदा राष्ट्रवादीमध्ये तरुण फळी जे आहे दलित चेहरा आक्रमक राष्ट्रवादीचा पुढे अण्णा बनसोडेंच्या रूपाने नेण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यामुळे जगदीश गायकवाड यांच्या रूपाने पक्षाची ताकद निश्चित वाढणार आहेत. आता भाईंनी थोडंफार संयम बाळगला पाहिजे, कारण संयम बाळगला तर त्यांना भविष्यामध्ये राजकारण चांगल्या पद्धतीने करताना, कारण हा पक्ष शरद पवारांचा नसून तो अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आहे. अजित पवार आक्रमक आहे, तटकरेंनाही माहित आहे राजकारण. त्यामुळे जगदीशभाईंना इथले दुसऱ्या पक्षातून हा कारण आर पी I आणि अजित पवार गट हे पक्षाची भिन्नता वेगळी आहे, कारण हा पक्ष आणि तो पक्षामधला खूप फरक आहे. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचं जाताना मोठ्या प्रमाणात फायदा होईल, परंतु भाईंनी सुद्धा स्वतःवर सावरून घेतलं तर भविष्य त्यांना निश्चित करता येईल. धन्यवाद.